नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोड दे नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी ही या वेड्या व्यक्तीला मानवता आधार आश्रम ह्या संगमनेरच्या ठिकाणी घेऊन आलेली असते. आता ह्या आश्रमामध्ये आल्यानंतर आनंदी ही आपल्या माणसाला ह्या व्यक्तीला आंघोळ करण्यासाठी आणि चांगले कपडे देण्यासाठी सांगते. त्यानंतर आता ही आनंदी या व्यक्तीला बोलते की हेच तुमचं घर आहे समजा. तर जवळची असणारी कविता ह्या व्यक्तीला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे आता ही आनंदी आतमध्ये येते. आणि तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता अण्णा व सार्थक जी फराळाची ऑर्डर जी काही संगमनेरला पोच करण्यासाठी निघलेले असतात तेव्हा आता सर्व काही माल आता ह्या सार्थकने अगदी गाडीच्या जवळ आणून ठेवलेला असतो आणि तेवढ्यामध्ये अण्णांचा कुर्ता काही सापडत नसतो. आता अण्णा मालतीला आवाज देऊन विचारतात की अगं कुर्ता सापडला की नाही? तर मालती बोलते की अहो तुमचा कुर्ता मी खूप शोधला परंतु सापडत नाहीये. तेवढ्यामध्ये आता लीना ही तो कुर्ता घेऊन या सार्थक व अण्णांसमोर येते आणि बोलते की अण्णा तुमचा हा कुर्ता मनोजने लपून ठेवला होता. तर मनोज बोलतो की मला घालायचा आहे तो कुर्ता. तेव्हा मात्र लीना ही मनोजच्या हातातून तो कुर्ता घेते आणि अण्णांना घालण्यासाठी देते आणि बोलते की घालू दे अण्णांना तो कुर्ता, त्यांना बाहेर जायचंय संगमनेरला, मालाची ऑर्डर पोच करायची आहे. त्यानंतर आता मनोज समोर तो कुर्ता ही लीना अण्णांना देते. त्याचवेळेस सार्थक या मनोजला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगतो. तेव्हा मात्र मनोज या सार्थकला बोलतो की मला कुणाच्या सहानुभूतीची गरज नाहीये, त्यातल्या त्यात तुझ्या सहानुभूती तर अजिबात नाहीच आहे असे मनोज या सार्थकला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आनंदी मानवता आधार आश्रम चालवत असते. तेव्हा मात्र ह्या आनंदीला न्यूझीलंडमधून एक कॉल येतो आणि न्यूझीलंडमध्ये ज्या काही आनंदीने गोधड्या पाठवलेल्या असतात त्याची अजून पन्नास गोधड्यांची ऑर्डर ह्या आनंदीला मिळते. तेव्हा आनंदी ही आपल्या मानवता आधार आश्रमामधील जेवढा काही स्टाफ आहे त्यांना बोलावून घेते आणि बोलते की आपण ज्या काही न्यूझीलंडला पन्नास गोधड्या पाठवल्या होत्या त्याची आपल्याला अजून ऑर्डर मिळालेली आहे, कारण त्यांना आपल्या गोधड्या खूप आवडल्या असे पण आनंदी ही आपल्या सर्व स्टाफला सांगते. तेव्हा सर्व स्टाफ खूप खुश होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जवळ असणारी कविता लगेच आतमध्ये जाऊन पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते आणि आनंदीला बोलते की आनंदीताई आपण सर्वजण तोंड गोड करूया, चांगली बातमी कळली ना? तर आनंदी बोलते की अगं तू एवढ्या पटकन जाऊन कुठे पेढे घेऊन आली? त्यानंतर ही कविता बोलते की अहो माझ्याकडे ऑलरेडी पेढे होते, त्यामुळे म्हटलं की आनंदाची बातमी कळली, सर्वांनी तोंड गोड करूयात. आता हा विशाल जो असतो तो विशाल या आनंदीला पेढा भरवतो. तर कविता व सर्वजण या आनंदीची खूप काही कौतुक करत असतात. त्यानंतर दुसरी मुलगी बोलते की कल्याणी ताई म्हणजे ह्या आश्रमाची शान आहे शान, असे सर्वजण आता ह्या आनंदीचं कल्याणीचं म्हणजे कौतुक करत असतात. आनंदीचं दुसरं नाव कल्याणी असते. त्यावेळेस ही आनंदी पेढा खात असते त्यावेळेस आनंदीला सुधाचे बोललेले सर्व काही शब्द आठवतात की आनंदी तू आल्यापासून आमच्या घरचं पूर्णपणे समीकरणच बदलून गेलं, त्यामुळे प्लीज तू ह्या घरातून निघून जा, असे या सुधाचे सर्व काही शब्द ह्या आनंदीला आठवतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक आणि अण्णा दोघे आता आपल्या फराळांची जी ऑर्डर पोच करायची असते तो सर्व माल घेऊन गाडीमधून आता या संगमनेरकडे चाललेले असतात.
तर सार्थकचे हे अण्णा खूप कौतुक करत असतात आणि आभार मानत असतात. तेवढ्यामध्ये अण्णाला सार्थक बोलतो की अहो त्यात काय एवढं, तर अण्णा बोलतात की अहो हे सर्व फराळ वारकऱ्यांना प्रसाद म्हणून द्यायचं आहे, हे खूप पुण्याचं सुद्धा काम आहे, असे पण अण्णा सार्थकला बोलतात. दुसरीकडे सुखदा ही घरामध्ये असते. सुखदाला खूप बोर होत असतं. सुखदा ही बोलते की थांब आता मी सार्थकलाच कॉल करून बघते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की सुखदा या सार्थकला फोन करते आणि कुठपर्यंत पोहोचला असं विचारते. तर सार्थक बोलतो की अगं मी रस्त्यामध्येच आहे अजून. त्यानंतर आता अण्णासुद्धा गाडीमध्ये जवळ बसलेले असतात. त्यानंतर ही सुखदा बोलते की सार्थक मला खूप बोर होणार आता तू येईपर्यंत. इकडे सार्थक बोलतो की काही पण कसं काय बोलतेस ग, अगं तुला आज ऑफिसला नाही जायचं का? त्यावर ही सुखदा बोलते की तू विसरलास कसा सार्थक, अरे माझा पाय बरा नाही आहे आणि मी कुठे ऑफिसला जाऊ. तेवढ्यामध्ये आता इकडे कविता ही या मानवता आधार आश्रम संगमनेर इथे आता बाहेर आलेली असते. तर बाहेर आता काही बायका गोधड्या शिवत असतात. तर आता आनंदीने गाडीमध्ये ह्या व्यक्तीला जे आणलेले असते तो व्यक्ती आनंदीसमोर येतो. आता ही आनंदी बोलते की तुम्ही तर खूप मस्त दिसताय. त्यानंतर हा व्यक्ती बोलतो की मला आता थोडीशी भूक लागली आहे. तर आनंदी ही कविताला आवाज देते आणि ह्या व्यक्तीला कॅन्टीनमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगते. ह्या आनंदीच्या मोबाईलवर इन्स्पेक्टरचा कॉल येतो आणि आनंदीने ज्या वेड्या व्यक्तीला आणलेले असते त्या व्यक्तीने कुणाचा तरी खून केला असल्याचे आनंदीला कळते. त्यानंतर आनंदी या विशालला सांगते की पोलीस चौकशीसाठी येत आहेत, कारण हा दिनेश दादा कुणाचा तरी खून करून इथे लपण्यासाठी आला असल्याचे आनंदी या विशालला सांगते. त्यावर आता इकडे ही आनंदी या विशालला ह्या दिनेश दादावर लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा सांगते. बघायला मिळतं की आता अण्णा व सार्थक दोघेही आता या फराळाची जी ऑर्डर असतात ती देण्यासाठी ठिकाणी पोहोचलेली असतात. तेव्हा आता हे देशमुख काका जे असतात ते सर्व काही या अण्णांना बोलतात की ओ माझा फोन हरवला, त्यामुळे तुमचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला नाही, सॉरी बरं का, असे पण देशमुख काका या अण्णांना बोलतात. दुसरीकडे अण्णा या देशमुख काकांना विचारतात की सुखदाची आणि तुमची ओळख कशी. त्यानंतर आता इकडे हे देशमुख काका बोलतात की अहो सुखदाचे जे वडील आहेत त्यांची आणि माझी ओळख आहे, ते खूप चांगली माणसे आहेत, ते निराधार लोकांना खूप मदत करतात, असे पण आता देशमुख काका अण्णांना सांगतात. सुखदाचं सुद्धा हे देशमुख काका खूप कौतुक करत असतात. त्यानंतर हे काका बोलतात की तुम्ही तर इथे संगमनेरमध्ये आले आहेत ना, तिच्या वडिलांचं इथे आश्रम आहे, त्या आश्रमाला तुम्ही भेट देऊन जा, असे पण हे काका या सार्थकला आणि अण्णांना सांगतात आणि तेथून जातात. तर की आता पोलीस चौकशीसाठी ह्या आनंदीच्या मानवता आश्रमामध्ये येतात. तेव्हा मात्र या दिनेशला आता विशाल हा त्या पोलिसांसमोर घेऊन येतो. आनंदी बोलते की तुम्हाला काय चौकशी ती करायची ती करा, आम्ही तुम्हाला उलट मदत करू, असे पण ही आनंदी या पोलीस इन्स्पेक्टरला बोलते. त्यानंतर आता पोलीस इन्स्पेक्टर आपल्या मोबाईलमधील असणारा त्या व्यक्तीचा फोटो आणि दिनेशचे चांगले निरीक्षण करतात. त्यानंतर आता हे इन्स्पेक्टर बोलतात की नाही आनंदी मॅडम, हा तो माणूस नाही आहे. तर आनंदी बोलते की मी तुम्हाला म्हणालेच होते तसे. त्यानंतर आता ही आनंदी पोलिसांना बोलते की बघितलं ना मी तुम्हाला काय म्हणाले होते ते. त्यानंतर पोलीस हे या आनंदीला सॉरी असं बोलतात आणि पोलीस तेथून जातात. इकडे असं बघायला मिळतं की अण्णा आणि सार्थक दोघे पुन्हा संगमनेरमध्ये गाडीमध्ये बसलेले असतात. तेव्हा मात्र अण्णा हे पुन्हा या सार्थकचे आभार मानतात. तर सार्थक हा अण्णांना बोलतो की अहो अण्णा, तुम्ही सारखं सारखं कशाला माझे आभार मानताय. सार्थकला बेनारेंचा कॉल येतो आणि बेनारे बोलतात की अहो आपली संगमनेरची जी मीटिंग ठेवली होती त्याचं काय झालं. त्यानंतर सार्थक बोलतो की हे बघा बेनारे, मी ॲक्च्युली संगमनेरमध्येच आहे, परंतु मला येण्यासाठी थोडासा वेळ लागेल, त्यामुळे आपण ही उद्याची जी मीटिंग आहे ती थोडीशी पोस्टमॅन पण सार्थक या बेनारेंना सांगतो. आता सार्थक व अण्णा ज्यावेळेस गाडीमधून बोलत असताना आता ह्या सार्थकला समोर आनंदी आल्याचा खूप मोठा भास होतो. समोर आता सार्थकला वाटतं की आपल्या गाडीसमोर आनंदीच आली आहे, अण्णांना सुद्धा आनंदीच दिसते. तेवढ्यामध्ये सार्थक आपल्या गाडीचं अचानक ब्रेक दाबतो. आता मित्रांनो, ह्या सार्थकच्या गाडीसमोर एक सायकलवाला खाली रोडवरती पडलेला असतो. तेव्हा सार्थक आता गाडीतून खाली उतरतो आणि ह्या व्यक्तीला उठवतो. सार्थक या व्यक्तीची सायकल उभी करतो आणि या व्यक्तीला विचारतो की अहो दादा, तुम्ही सायकलवर असताना फोनवर कशाला बोलत चालले होते, बघा तुम्ही कसे पडले. त्यानंतर आता हा व्यक्ती सॉरी असं बोलतो. सार्थक पुन्हा गाडीमध्ये येऊन बसतो आणि गाडी चालू करतो आणि तिथून अण्णा व सार्थक पुन्हा निघतात. त्यानंतर आता सार्थक व अण्णा दोघे इकडे आपल्या घरी येतात. तेव्हा सार्थक आपल्या घरी येतो तर सुखदा ही आहे त्याच डायनिंग टेबलवरती खुर्चीवरती झोपलेली असते. तेव्हा सार्थक या सुखदाला उठवतो आणि बोलतो की तू इथे का झोपली. तर सुखदा बोलते की अरे मला माहीत होतं तुला रात्री वेळच होईल यायला, मी जेवण गरम करून आणते असे पण सुखदा ही या सार्थकला बोलते. तर सार्थक बोलतो की नको जाऊ दे. तर ही सुखदा बोलते की नको, ते गार झालेलं जेवण कसे लागेल. सुखदा या सार्थकसाठी जेवण गरम करून आणते. तर सार्थक आता जेवण करत असतो. आता जेवण झाल्यानंतर ह्या सुखदाला काही चालता येत नसतं. तर सार्थक आता सुखदाचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला हळूहळू तिच्या रूमच्या दिशेने घेऊन जाऊ लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या प्रोमोमध्ये आता हा सार्थक आणि सुखदा दोघेही रूममध्ये आलेले असतात. तेव्हा ही सुखदा सार्थकला घेऊन बेडवरती पडते. तेवढ्यात अक्कू तिथे येते. तर अक्कू लगेच आपल्या डोळ्याला हात लावते आणि बोलते की मी काही बघितलं नाही. त्यानंतर सुखदा ही सार्थकपासून लांब होते. तर सार्थक बोलतो की अगं या सुखदामुळेच मी बेडवरती पडलो असे पण सार्थक या अक्कूला सांगतो. त्यानंतर मित्रांनो, आता ही आनंदी जे मानवता आधार आश्रम निराधारांसाठी चालवत असते तिथे न्यूज रिपोर्टरवाली एक लेडीज आलेली असते. आता ही न्यूज रिपोर्टरवाली ह्या आनंदीची मुलाखत घेत असते आणि ह्या आनंदीला विचारते की तुला हे आश्रम चालवण्यासाठी तुझ्या आईवडिलांकडून किंवा तुला कुणाकडून मदत मिळाली किंवा योगदान मिळालं. तेव्हा आता आनंदीला आपल्या आईवडिलांची आठवण येते. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या आनंदीची सार्थकची भेट कशी होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.